चांगली. आणि मलाही IIT दहावीत माहीत होतं आणि मला माझं मॅथ्स खूप परफेक्ट असल्यामुळे माझं एवढं कन्फर्म होतं की मला IITत जायचंच आहे आणि एवढा आत्मविश्वासही होता की मी जाणारच. आणि मला दहावीला तसे चांगले पर्सेंटेज भेटले. माझे घरचे की तुला कुठे जायचंय, म्हणजे कोणत्या चांगल्या अकॅडमीत जायचंय, कुठल्या क्वालिटीचं शिक्षण पाहिजे, आम्ही द्यायला तयार आहे. मतलब म्हणजे परिस्थिती नसताना पण ते द्यायला तयार आहे. असंच त्यांनी मला एक म्हणजे खूप चांगल्या प्रसिद्ध अकॅडमीत घातलं सुद्धा. मी 3 महिने तिथे गेले. स्टार्टिंग स्कोर चांगला होता, बट नंतर मी रिअलाइज म्हणजे स्ट्रेंथ वाढली, वेगवेगळी मुलं होती. मग नंतर नंतर थोडासा माझा आत्मविश्वास थोडासा म्हणजे डळमळायला लागला की होईल की नाही, आपल्या आई वडिलांनी आपल्याला एवढ्या आणि इतक्या चांगल्या अकॅडमीत घातलंय, म्हणजे परिस्थिती नसताना त्यांनी कोणत्याही गोष्टीचा न विचार करता आपल्याला इतक्या चांगल्या अकॅडमीत जर टाकले तर आपण आपलं बेस्ट दिलाच पाहिजे. म्हणून मला वाटत होतं की मला येत नाहीये, म्हणजे मला समजत नव्हतं असं मला वाटायला लागलं. मग थोडे दिवस मी ट्राय केला की मलाच येत नसेल कदाचित, ते त्यांचं एकदम 100% देतात पण मी देत नाहीये. मी खूप ट्राय केलं. नंतर थोड्या दिवसानंतर मी माझ्या आईशी बोलले की मी खूप ट्राय करते पण मला याच्यात मॅच नाही होता येते, मला एवढं सगळं हँडल नाही करता येते. माझ्या आईशी बोलणं झालं. नंतर मग आम्ही द्रोणाचार्य अकॅडमीला व्हिजिट दिली, सरांशी माझं काउन्सिलिंग झालं. माझा जो आत्मविश्वास गेला होता की मी ते करू शकत नाही, इतके 1000% वाढला की मी करणारच, मी मागे नाही येऊ शकत. आता तुम्ही सरांचं मोटिवेशन ऐकलं, याच्यात जे म्हणजे होते 50%, 60, 40, ते पण आता 100% झाले की करणारच. तसंच सरांनी मला काउन्सिलिंग केलं. आणि दुसरी गोष्ट मी एवढं सांगेन, मी द्रोणाचार्य अकॅडमीत आहे, मला एवढी बेस्ट म्हणजे अकॅडमीपेक्षा बेस्ट क्वालिटी किंवा टीचिंग कुठेच नाहीये. कारण मी बाहेरून जाऊन आले, त्याच्यामुळे मला त्याची व्हॅल्यू आहे, मला ते माहिती आहे की किती चांगलं आहे. टीचर्स बाहेर लक्ष देत नाहीत. बाहेर आपण इतक्या छान अकॅडमीत जातो पण ते आपल्याला विचारत सुद्धा नाही की तुम्ही कोण आहात, किंवा आपण त्यांना विचारू शकत नाही की काय लेवलचे टीचर्स आहेत. बट इथे जे टीचर्स आहेत ना, स्वतः गुरु कसा लागतो, म्हणजे जर त्या फील्डमध्ये जायचंय ना तर तो पण त्या लेवलचा लागतो, जसं आपल्याला आपल्याला जात जायचंय तसं. मोटिवेशन आपण मोबाईलवरती बघतो, लिमिटेड टाइमसाठी असतं आपल्याकडे, बट आमचं मोटिवेशनच इतकं कडक आहे ना की एक्सप्लेन नाहीच करू शकत. ज्या वेळेस अतुल सर जेव्हा बाहेर येतो क्लासच्या बाहेर आणि जेव्हा सरांच्या नावाची पाटी वाचतो ना, तेव्हा नंतर दुसऱ्या सेकंदाला आठवतं की आपण 2 मिनिट टाइमपास केला. सर इतके मोठे आहेत, त्यांच्या म्हणजे त्यांचं नाव बघूनच की आपण टाइम वेस्ट घालवतोय. सरच एवढं मोटिवेशन आहे.
आणि प्रत्येक 2 मिनिटाला आम्हाला ते मोटिवेशन मिळतं. गरजच पडत नाही की आपण बघतो मोबाईलला किंवा कुठेही बघतो, 2 दिवस ठीक आहे करतो तेवढं आणि सोडतो, बट इथे नाही. आणि इतकं क्वालिटीज पण भारी आहे. शिक्षण हे फक्त शिकून नसतं, म्हणजे फक्त अभ्यास अभ्यास अभ्यास, त्याच्यात इंटरेस्ट येत नाही. इतक्या छान ऍक्टिव्हिटीज होतात आमच्या इकडे आणि मला एवढी गॅरंटी आहे की माझ्या अकॅडमीपेक्षा भारी अकॅडमी नाहीच. Thank you. अजून मी एक सगळ्यांच्या देऊन जाते की मी सरांच्या शब्दाला जागणार आणि मी IIT जाणार म्हणजे जाणार म्हणजे जाणारच. Thank you.